दर्शको नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक ठिकाणी आम्ही गाव गावगावी गावभेट दौरे करत असताना या वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही फिरत होतो आणि खरं तर वाखरी जिल्हा परिषद आपण सातत्यानं म्हणतोय की हा या ठिकाणी हॉटस्पॉट ठरतोय, खूप मोठी चुरस या ठिकाणी आहे. आणि नेमकंच त्या निवडणुकीच्या अनुषंगानं कानोसा घेत असताना आम्ही या वाखरीच्या शा शाळेमध्ये आलो असताना या ठिकाणी बागल वस्ती शाळा एक दिसली. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता की अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बागल वस्ती, ज्याचं केंद्र वाखरी आहे. अतिशय अ, देखणी शाळा या ठिकाणी पाहायला मिळाली. एक जिल्हा परिषदची शाळा किती अ, चांगली सुसज्ज असू शकते त्या अनुषंगानं मग थोडी आम्ही इथं माहिती घेतली या ठिकाणी. याच ग्राउंडवरती काही मुलंसुद्धा आम्हाला या ठिकाणी भेटली आणि त्या मुलांकडून आम्ही थोडीफार माहिती जाणून घेतली, बाबा ही शाळा पूर्वी कशी होती, आत्ता कशी आहे काय. तर मुलांनी अ, खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं, बाबा पूर्वी तर दोनच वर्ग खोल्या होत होत्या आणि मात्र या ठिकाणी आता खूप सुविधा केली आहे. आणि कुणी सुविधा केली, कुणी खर्च केला, तर त्याच मुलांनी आम्हाला सांगितलं की की जे अ, संतोष काका अ, बागल जे आहेत त्यांनी या ठिकाणी हा सगळा खर्च केला आहे. अंदाजे आत- अर्थातच ते या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद गटामधून निवडणूक लढवत आहेत वाखरी जिल्हा परिषद गटासाठी. तर जिल्हा परिषदची बागल वस्तीची शाळा आहे, खरं तर ही बागल वस्तीची शाळा या वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये एक रोड मॉड रोल मॉडेल ठरते का, हे खरं तर अ, महत्त्वाचं ठरते आणि ते म्हणलं ते वावगं ठरणार नाही. एक विकासाचं रोल मॉडेल का असू शकेल तर ती ही अ, बागल वस्ती शाळा वाखरी गटामध्ये असू शकते आहे, म रोल मॉडेल या ठिकाणी ठरते. नेमकी अ, या शाळेबद्दल या शाळेत शिकून गेलेली जी मुलं आहेत किंवा काही मुलं शिकत आहेत त्या मुलांकडून आपण अ, जाणून घेऊ नेमकं ह्या पोरांना शाळेबद्दल काय वाटतंय, काय सगळी ही लहान वयात पोरं पोरांबरोबर गप्पा मारूया आपण. काय नाव दादा?
आर्यन नागनाथ पोरे.
आर्यन नागनाथ पोरे. कितवीला आहे?
आता आठवीला आहे.
बरं.
हां.
अ, ही जी वस्ती शाळा आहे तुमची बागल वस्ती शाळा, शिकला का ह्या शाळेत?
हं. हां, शिकली.
बरोबर. कितवीपर्यंत शिकला इथं?
पाचवीपर्यंत शिकली.
बरोबर. आत्ता तू शिकून इथं किती वर्ष झाली शाळेत?
आता झाली की पाच वर्ष झाली.
पाच वर्ष झाली. बरं, आता तू शिकला त्यावेळी शाळा आणि आताची शाळा काय बदल आहे रे याच्यात?
हम्म. लय बदल आहे.
बरं.
पहिलं दोनच वर्ग होतं, तिसरा वर्ग पडका होता आणि कंपाऊंड इकडंच पडलेलं होतं.
बरं. सगळं पडलेलं होतं.
हां, पडलेलं होतं.
बरं. आणि मग आता शाळा
आता लय भारी झाले.
कशी दिसते? टाकाटाक शाळा दिसते, लय भारी शाळा वाटते एखादी.
हा, लय भारी शाळा.
हां हां. हे कुणी केलंय सगळं शाळेचं काम काय काय?
हे इथलं संत सूर्यकांत बागल म्हणून आहे.
बरं.
हां.
त्यांनी केली काय?
हां, त्याने केली.
बरं. आणि त्याच्या आधी कुणीच केलं नव्हतं हे?
त्याच्या आधी नव्हतं काय केलं.
बरं. मग शाळाच भारी आहे, मग इथलं शिकवायचं शि- शिक्षक
हां, शिकवाय शिक्षक हे भारी इथं.
सगळं भारी आहे.
हां, सगळं भारी.
बरं दादा, काय नाव तुझं?
ओम अनिल बागल.
ओम अनिल बागल, म्हणजे गादेगावच का इथलं? बरोबर. शिकला काय शाळेत?
हा.
कितीपर्यंत शिकला?
पाचवीपर्यंत.
पाचवीपर्यंत शिकला.
हां.
कोण होतं वर्ग शिक्षक काय?
खुलपे मॅडम.
खोळपे मॅडम होत्या. आता कितवीला आहे?
आता आठवीला.
शाळा कुठली आताची?
बा न्यू इंग्लिश स्कूल गादेगाव.
गादेगाव. मग तिथली शाळा ही शाळा काय फरक वाटतंय रे?
ती ही भारी दिसते, ती नाही इतकी दिसत चांगली.
बरोबर. ही कशामुळे भारी दिसते काय?
ही झाडं ते आहे ती तिथे इतकी नाही ती.
बरं. मग तुझ्या वेळेस ह्या शाळेत शिकला त्यावेळेस कशी होती शाळा इथली?
हां. त्यावेळेस दोनच वर्ग होतं, ती पण गळत होत, पाणी पड पडायचं आत ती.
बरं. आणि मग पुन्हा कसं काय बदल झाला हे?
पुन्हा संतोष काकांनी केलं नीट सगळं.
बरं. संतोष काकांनी सगळं स्वतः सगळं केलं.
हां.
आता इथं काय ते ही वेगळंच केलं आपलं, काय ते किचन शेडचं आहे ते वेगळं केलं आहे, अभ्यासाचं वेगळं केलं आहे, हे प्लेवर ब्लॉक बसवलं आहे, त्यामुळे कशी दिसते शाळा आता ही?
हां. हां. चांगली दिसते. हा.
टकाटक शाळा वाटते सगळी. मी आता करमत शाळेत ह्या.
हां.
मग आता त्या शाळेत काय तसं करायचं नियोजन तिकडे काय?
त्या शाळेत काय करते ती?
त्या शाळेत काय करतील करतील हळूहळू चालू आहे.
हळूहळू चालू आहे.
तिथे एक छोटा कार्यकर्ता आहे, काय नाव रे?
श्रवण सत्यवान बागल.
श्रवण.
सत्यवान बागल.
बरोबर. किती वेळा शाळेला?
तिसरी.
तिसरीला. कुठली शाळा?
Sunrise Public School and Junior College.
सनराईजला आहे का तिकडं? म्हणजे गाजरे सरांची शाळा आहे, समाधान गाजरे सर, आणखीन अंकुश गाजरे सर ची शाळा आहे.
हां.
बरोबर. मग हे राहायला कुठं आहे तू?
इथं.
इथंच आहे काय? बरं. तुझी शाळा, ही शाळा बघितल्या, ह्या शाळेचं नाव काय?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बागल
बागल वस्ती. कशी शाळा ही?
एकदम भारी.
बरं. मग तुझी शाळा तिकडे सनराईजची ती भारी आहे.
भारी. ह्याच्यापेक्षा ही लय भारी आहे त्यापेक्षा.
होय. पण ती इंग्लिश मिडियम आहे, ही मराठी मिडियम आहे काय?
नाही, ती semi English.
Same English आहे का तिथलं? कोणा शिकवायला तिथं? Madam Shaikh madam आहे का?
Shaikh Shaikh madam.
होय. बरं. तुमची पण शाळा मोठी आहे चांगली, तिथं चांगला परिसर वगैरे केला आहे तिथं. शिथं कशी होती पहिली शाळा ही? तिथली?
चांगली नव्हती.
बरं.
दोनच वर्ग.
दोनच वर्ग होते. आता किती वर्ग आहे इथं? एक दोन तीन चार, चार वर्ग आहे इथं.
चार.
मग ही शाळा आता कशी झाली? टकाटक झाली. बरं. इथे कार्यकर्ता आहे का? काय नाव रे?
संग्राम संतोष बागल.
संग्राम संतोष बागल. मग संतोष बागल म्हणजे कोणते?
माझे पप्पाच आहेत.
पप्पानीच शाळा ही सगळी केली आहे का ते?
हां.
आता कुठली शाळा आहे तू आता?
सिंहगडला आहे आता.
तू सिंहगड पब्लिकला आहे.
हां.
कितवीला?
आता आठवीला आहे.
आठवीला. शिकला का तू ह्या शाळेत?
हां, शिकलोय.
किती पण शिकला?
पहिली ते पाचवी.
पहिली ते पाचवी.
पाचवी.
मग ज्यावेळेस तू पहिल्या शाळेला इथं होता त्यावेळेस कशी शाळा होतो शाळेची काय?
हां. काय दोनच वर्ग होतं आणि तिथं काय पाण्याची सोय नव्हती नीट.
हां हां
कंपाऊंड पडलेलं, झाडं नव्हती, मैदान नव्हतं खेळायला, अशी अवस्था होती सगळी.
हां बरं. मग हे तुझ्या पप्पांनी केलंय, मग पप्पांना का करावं वाटलं का?
हां.
तुम्ही शा घरी सांगत गेला का काय झालं नेमकं, कसं झालं हे?
नाही, एक आवड होती शाळा बनवायची अशी, त्यामुळे केली.
हां. बरं. मग पप्पांनी म्हणजे तू इथं शाळेत असतानाच ही शाळा बनवली होती का तू गेल्यानंतर?
हं. नाही, मी गेल्यानंतर.
तू गेल्यानंतर.
हां.
म्हणजे तू होता तोपर्यंत ही शाळा काय अशी नव्हती.
नाही, नव्हते. हां.
मग ते कसं पप्पांना का असं ही शाळा अशी बनवावी वाटली अशी काय?
काय आवड होती बनवायची शाळा.
हां. बरं.
हं, त्यामुळं.
आणि आता काय काय बदल दिसतो तुला शाळेच्या सगळ्या?
काय झाडं लावलीत नवीन, ब्लॉक टाकलाय, मैदान केलंय चांगलं, वर्ग चांगलं केलेत.
बर बर.
हां, बाथरूम केले तिकडं, गार्डन आहे मागं.
हां. गार्डन पण आहे मागं.
हां, मागं गार्डन आहे.
म्हणजे हे झाडे प्लेवर ब्लॉकमुळे शाळा जर आपली टाकटक वाटायला लागले, करमतंय चांगलं आहे.
हां हां.
हो रे, काय नाव?
यश अनिल बागल.
यश आणले बागल. इथलंच काय?
हां.
बरं, आता कितवीला आहे?
सातवीला.
शाळा कुठली आताची?
गादेगाव.
न्यू इंग्लिश स्कूल काय तिथं?
हां.
मोठी शाळा आहे ती तुमची तिथं.
हां.
बरं, ह्या शाळेत शिकला का इथं?
हो.
बरं, कितीपर्यंत शिकला?
पहिली ते पाचवी.
कोण होतं शिकवायला?
त्यावेळेस Deshmukh sir, Pawar sir.
Deshmukh sir, Pawar sir होतं. मग तू ज्यावेळेस होता त्यावेळेस शाळेची अवस्था कशी होती काय अशी?
एवढी चांगली नव्हती, दोनच वर्ग होतं, त्याच्यात पण पाणी गाळायचं पावसाळ्यात ते.
बरं, आणि खेळायला पुढं असे ग्राउंडवर हे असं फ्लेवर ब्लॉक ते काय काहीच नव्हतं बा.
नव्हतं तेव्हा काय.
बरं, आणि आताचं झालेलं बदल?
आता खूप चांगली झाली शाळा.
बरं, नुसती शाळा दिसा चांगली का शिक्षक पण शिकवत आहेत काय कसं रे?
शिक्षक पण चांगली ती शिकवते ती चांगलं.
बरं, आता कोण कोण सर आहेत माहिती आहे काय?
अं, पवार सर, गा देशमुख सर आणि शिंदे सर.
ते होते. आत्ता कोण कोण आहे ते?
आता शिंदे सर तेवढं नाहीत, आता त्यांच्या जागी नवीन मॅडम आले.
हां, नवी मॅडम आल्या त्या.
हां.
म्हणजे आता तुम्ही ह्या शाळेत शिकत नसल्यामुळे तुम्हाला फार काय माहिती नसेल.
माहीत नाही.
हो रे, शिकला का शाळेत तिथं?
होय.
कितीपर्यंत?
पाचवी.
पाचवीला. पाचवी होती का तुमची इथं?
नव्हती, चौथी होती, पाचवी नव्हती.
चौथीपर्यंत होतं. कोण होतं शिकवायला?
पवार सर, खुळपे मॅडम आणि देशमुख सर.
तिघं जण होते. क- कशी होती शाळा तेव्हा इथं?
चांगली होती.
म्हणजे
आधी नव्हती चांगली, आता झाली.
होय, आधी कशी होती?
बाद.
कसं होतं, कसं करमत नव्हतं काय काय होतं?
काय इथे नव्हतं काय.
हां, म्हणजे काय पाहिजे होतं तेव्हा कसं?
आता सारखं.
आता आता कसं आहे?
आता एक नंबर.
म्हणजे काय एक नंबर आहे म्हणजे?
ब्लॉक, मैदान.
हां, पहिले मैदान वगैरे नव्हतं. काय होतं मैदान काय करायचं? अंग फिंग घाण होते सगळं, काय करायचं मैदानाला?
खेळ.
हां, मैदान आपल्याला काय कोणकोणते खेळ खेळताय?
खेळ. क्रिकेट आणि.
क्रिकेट. होय रे, आवड आहे क्रिकेटची.
करण सोमनाथ पोरे.
करण सोमनाथ पोरे, इथलं वाखरीच होतं इथला.
हां.
बरं, आता कितवीला आहे?
आठवीला.
बरं, हे शिकला का ह्या शाळेत?
हां, शिकले.
बरं, काय वाटतंय शाळेबद्दल, काय वाटतं रे?
चांगली शाळा आहे. पहिलं असा पाऊस पडला का ते पाणी बिणी साठायचं, खेळायला येत नव्हतं.
हां,
हां, परत ह्यांनी केला खर्च.
कुणी केला खर्च?
संतोष बागल.
संतोष बागलने केला.
हां.
कशा पद्धतीने केला असेल खर्च वगैरे काय?
आता त्यांना आवड असेल शाळेची बना.
बरं, मग दुसरी कोणाला नव्हती आवडत? किती लोक आहेत आता इथली काय?
आता त्यांना वाटलं करायचं म्हणून त्यांनी केली.
बरं, त्यांनी केलं, पण कसं वाटतंय आता?
आता भारी वाटते शाळा.
होय रे, कसं वाटतं तुला आता?
भारी वाटते.
हां, उगाच बाहेर वाटतं सगळी म्हणते ती म्हणून का?
नाही, कारण इथं पहिल्यांदा ब्लॉक नव्हतं, झाडं नव्हती.
हां
अं, परत अं, परत झाडं लावली, ब्लॉक केलं, अं, झाडांना कलर दिला.
हां, झाडाला बी कलर दिला का नाही खरं? टकाटक सगळं दिसायला लागले. आणि शाळा आता कशी दिसते?
शाळा तर चांगली दिली, कलर काढून दुसरा लावला.
बरं, मग इथलं शाळेत शिकवायचं वगैरे कसं आहे काय?
शिकवायला चांगली या.
बरं, मी एक नंबर शाळा आता दिसायला वगैरे, वॉल कंपाऊंड वगैरे झालं, गेट झालं, त्यामुळं टकाटक झालं.
हम्म, चांग
कुणी केलं रे?
संतोष शाखा बागल.
संतोष काकांनी केले. खरं तर अ, दर्शक हो, हे छोटे विद्यार्थी आहेत, त्यांना फार राजकारणाचं किंवा बाकीच्या गोष्टी काय नस माहीत नसाल का, मात्र ह्या पोरांकडून एवढंच अपेक्षित आहे की पूर्वीच्या काळी साधारण तीन वर्षापूर्वीचा, चार वर्षापूर्वीचा काळ पाहिला गेला असेल तर या ठिकाणी ज्या शाळेची अवस्था होती त्या शाळेची अवस्था बिकट होती हे ह्या विद्यार्थ्यांनी आपल्याला सांगितले. मात्र आत्ता जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर सुसज्ज असं या ठिकाणी या शाळा दिसते. इथं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या टप्प्यानुसार तिथं मला वाटतं बहुतेक ते किचन असावं, या ठिकाणी स्वच्छतागृह आहे. या ठिकाणी एक शाळेचं देखणं रूप आपल्याला अ, पाहायला मिळतंय की बोलक्या भिंती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतील, चित्रवाचन या ठिकाणी पोरांना लहान मुलांना असेल ते दिसतंय, अंकगणित असेल, चित्रावरून वाचन असेल किंवा लोनच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली रंगरंगोटी असेल, कुंड्यांची सजावट केलेली असेल, झाडांना केलेला कट्टा असेल किंवा विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी केलेलं जर ग्राउंड असेल, तर हे जे आहे ते खरं तर हे अ, विकासाचं रोल मॉडेल आपण म्हणलं तर बा वाखरी गटामध्ये तर ते काय अ, वेगळं ठरणार नाही. याच्यामध्ये खरं तर ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्वसामान्यांची पोरं शिकतात, कष्टकऱ्यांची पोरं शिकतात, ती शाळा एक चांगली आदर्श असायला पाहिजेत. ह्या गोष्टीला अनुसरून खरं तर इथल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून काम करत असताना संतोष बागल यांनी हे काम केलं असेल आणि त्या पद्धतीनं प्रत्येक वाखरी गटामध्ये या पद्धतीच्या शाळेचं मॉडेल जर तयार झालं तर विकासाचं खऱ्या अर्थानं रोल मॉडेल तयार होईल आणि खऱ्या अर्थानं गोरगरिबाची सर्वसामान्याची पोरं शिकली तर तो खऱ्या अर्थानं विकास होईल आणि तो विकास आपल्याला करण्यासाठी सक्षम जे नेतृत्व आहे ते सक्षम नेतृत्व निवडणं हे खरं तर पुढच्या येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रज्वलसह बालाजी फुगरे, Parivartan News, Wakhari, Pandharpur.